नमस्कार, Gita Fashion या चॅनलमध्ये मी गीता तुमचं स्वागत करते सर्वांचं. तर धन्यवाद क्लिक केल्याबद्दल. तर आज आपण बघणार आहोत ब्लाऊजला बाही कशी जोडायची परफेक्ट. भरपूर तक्रारी असतात, ब्लाऊजचा मुंडा आणि बाहीचा मुंडा मॅच होत नाही, कमी जास्त होतो. तर कटिंगच्या वेळी मी हा पुढचा मुंडा कट केला नव्हता, तो कट करून घ्यायचा आहे अगोदर. तुम्ही जर करत नसाल अगोदर तर जोडते वेळी कट करा, कारण मग नंतर उलटासुलटा होण्याची शक्यता असते, त्यामुळे नंतर कट केला तर चांगलं असतं, किंवा मग कटिंगच्या वेळी पण कट करून घेऊ शकता. आणि ही बाहीची उंची आहे 5.5 इंच आणि दंडघेर आहे 7.25 या मापाची बाही आहे. बिनअस्तरची बाही असल्यामुळे आपण 1.5 इंचाचं मार्जिन ठेवलेलं असतं खाली हात शिलाईच्या पट्टीसाठी. तर अर्धा इंच अगोदर फोल्ड करून एक टीप मारून घ्यायचे पक्कीवाली. त्यानंतर आपल्याला 1 इंचाची बरोबर हात शिलाईची पट्टी दुमडायची असते. तर सुरुवातीला अर्धा इंचाची टीप मारून घ्यायची आणि नंतर आपल्याला बरोबर 1 इंचाची पट्टी दुमडून मोठी टीप करून घ्यायची, मारून घ्यायचे. मोठी टीप म्हणजे 5ची टीप करायची मशीनची. या पद्धतीने बरोबर 1 इंचाचा फोल्ड करायचा आहे आणि टीप मोठी करून टाकून द्यायचे. नंतर आपल्याला ही उसवून काढायची असते हात शिलाई घातल्यावर. असंच या बाहीला पण करून घेऊयात. बरोबर 1 इंचाची पट्टी घ्यायची, टेपनी मोजून बघायचं आहे 6 इंच भरती आहे का, कारण अर्धा इंच आपल्याला वरती शिलाई मार्जिन पण लागणार आहे. आणि मग नंतर तयार बाही आपली 5.5 इंचाची बरोबर राहणार आहे. तर अशा पद्धतीने अजून जरासा मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे, जरा व्यवस्थित शेपमध्ये कट करायचं आहे. आणि मग नंतर आपल्याला जोडायला घ्यायचं आहे. ही शोल्डर पट्टी जोडून घेतलेली आहे मी, बघायचं आहे व्यवस्थित करून. शोल्डरच्या इथे बाहेर असा आली नाही पाहिजे, जर बाहेर येत असेल तर जरासं छाटायचं आहे. शोल्डरच्या इथे सरळ रेषेत मुंडा मागचा पुढचा आला पाहिजे. त्यानंतर बाहीचा सेंटर बरोबर शोल्डरवर ठेवायचं आहे आणि पुढच्या साईडला मोजून बघायचं आहे, कट टू कट आला पाहिजे. म्हणजे ब्लाऊजचा जो कट दिला आपण 1.5 इंचावर, त्याच्यावर बाहीचा 1.5 इंचाचा कट बसतोय का बघायचं आहे, मॅच होतोय का, आणि त्या पद्धतीने बाही जोडायला सुरुवात करायची. तुम्ही आता तो शोल्डरपासून पुढे गेलात जोडत आणि नंतर पाठीमागून अर्धी जोडली तरी चालते. तर या पद्धतीने बाही अजिबात खेचायची नाही, न ओढता बाही लावायची आणि कटवर कट आला पाहिजे, ब्लाऊजच्या कटवर बाहीचा कट आला पाहिजे. अशा पद्धतीने ब्लाऊज जोडायचं आहे बाही. त्यानंतर आपल्याला डबल टिप टाकून टिप पक्की करून घ्यायचे.
आणि नंतर बरोबर शोल्डरवर फोल्ड करायचं आहे ब्लाऊज सुलट्या साईडनी आणि बाहीचा मध्य काढून किनारीला किनार लावून घ्यायचे आणि कडेनी एक टीप टाकून द्यायचे सुलट्या बाजूनीच. ही टीप टाकताना मुंड्यातल्या ज्या टिपा आहेत आपल्या या मार्जिन ते वरच्या साईडला ढकलायचे दोन्ही पण, मागचं पुढचं, आणि टीप कंटिन्यू करायची. पाव इंचाची टीप द्यायची साधारण, ही पाव इंच अंतर पाहिजे. आणि ही जी उंची आहे आपली ब्लाऊजची मुंड्याखालची, ती उंची शोल्डर जोडते वेळीच मी जॉईन बरोबर आहे का बघून घेतलेलं आहे, चेक केलेलं आहे उंची. आता इथं तुम्ही बाही जोडायच्या अगोदर चेक करायचे इथं उंची बरोबर आहे का मुंड्याच्या खाली ब्लाऊजची. नसेल उंची कमी जास्त असेल तर एकसारखी उंची करून घ्यायची आणि मगच बाही जोडायचे. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा करायचा आहे. बघा या पद्धतीने आपली मुंड्यातली टीप समोरासमोर येते. मग ब्लाऊज उलटा करून अर्ध्या इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला एक दाब टीप टाकून घ्यायचे. व्यवस्थित ती अगोदर जी सुलट्या साईडला जी टीप मारली ती व्यवस्थित बाहेर ओढून एकसारखी करून मग दाब टीप द्यायचे, नाहीतर तुमचा वाकडा तिकडं जर असेल, आत गेली असेल टीप तर पीळ पडू शकतो तिथं. त्याच पद्धतीने दुसरी बाही पण जोडून घ्यायचे. आता इथे मी मात्र सेंटरला लावून घेतलेली नाही आहे बाही, डायरेक्ट सुरुवातीपासून जोडत आणलेली आहे, कारण आपण अगोदर मापून बघितलेली आहे. तर तिन्ही कट बसले पाहिजेत बरोबर. पुढचा पण 1.5 इंचाचा कट, कटवर कट आला पाहिजे, सेंटरवर मधला कट आला पाहिजे बाहीचा, आणि इथे सुद्धा 1.5 इंचाचा जो कट दिलाय आपण फिटिंगचा तो सुद्धा त्या कटवर बसला पाहिजे पाठीमागच्या ब्लाऊजच्या. अशा पद्धतीने डबल टीप टाकायचे आणि नंतर आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे ब्लाऊजची. परफेक्ट फिटिंग करताना बऱ्याच मैत्रिणींना अडचण येते, आमची फिटिंगची टीप तिरकी जाते, सरळ येत नाही एका रेषेत. तर ती का येत नाही याचं कारण मी सांगू शकत नाही, पण या पद्धतीने तुम्ही जर पूर्ण ब्लाऊजची बाही जोडलीत, फिटिंग केलं तर तुमची टीप एकदम परफेक्ट येणार आहे. आणि कटिंगसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. कटिंगच्या वेळी तुम्ही मार्जिन किती ठेवताय किंवा गळा जर कमी असेल तर लूजिंग देताय का, हे सगळं पण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याशिवाय फिटिंग एका सरळ रेषेत येत नाही. आपण म्हणतो फिटिंग तिरकी जाते म्हणजे फक्त फिटिंगचा व्हिडिओ बघावा, तर असं नसतं. जर एखाद्या, आता तुम्ही माझ्या चॅनलवर बघत असाल तर ठीक आहे, मी म्हणत नाही आहे माझीच कटिंग बघा, माझीच फिटिंगचा व्हिडिओ बघा. तुम्ही दुसऱ्या कुणाचेही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला अगोदर कटिंगचे व्हिडिओ बघायला लागणार आहेत. जर त्या चॅनलवर फिटिंग सरळ रेषेत येते, उदाहरणार्थ माझ्या चॅनलवर फिटिंगचे जे व्हिडिओ मी टाकते ते सगळे एका सरळ रेषेत फिटिंग आलेली असते.
असेच व्हिडिओ असतात. तर तुम्हाला माझे कटिंगचे व्हिडिओ अगोदर बघावे लागणार आहेत, त्या पद्धतीने फिटिंग एका सरळ रेषेत येणार आहे. तसं डायरेक्ट तुमची फिटिंग सरळ रेषेत नाही येऊ शकत. कटिंगमध्ये मी काय बदल करते, कसे घेत असते, किती इंच घेत असते, लुजिंग केव्हा घेते केव्हा घेत नाही, हे सगळं नॉलेज तुम्हाला कटिंगमध्ये मिळणार आहे. मग त्यासाठी तुम्हाला सगळे व्हिडिओ माझे पूर्ण बघायला लागणार आहेत, प्रत्येक व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार आहे, कारण अधूनमधून मी खूप टिप देत असते. तर इथे बघा मी बरोबर मार्क करून घेतलेल्या ठिकाणी टीप मारून घेतली आहे, कारण कटिंगच्या वेळी आपण 1.5-1.5 इंचाचं मार्जिन दिलेलं असतं, तिथं खुणा करून घेतलेल्या असतात. आणि दुसऱ्या साईडला मात्र ती त्या खुणा येत नाहीत, तर मग तिथं घ्यायचं बरोबर. दंडघेर माझा आता 7.25 आहे, तर मी 7.25वर खून करून घेतली आहे. आणि इथे काखेत आपण कट मारलेला असतो 1.5 इंचाच्या अंतरावर, म्हणजे मार्जिनला, ते कटवर बरोबर सुई आणायची टीपची. आणि कमरेच्या इथं कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे. आता माझा 32 आहे तर मी 8वर खून करून घेतली. मग ती टीप बरोबर त्या खुणेपर्यंत आणून बरोबर एका सरळ रेषेतच फिटिंग येणार आहे आपलं. तर या पद्धतीने तुमची फिटिंग सरळ येणार आहे. परत एकदा सांगते, फक्त फिटिंगचा व्हिडिओ बघून तुमची टीप ब्लाऊजची सरळ येणार नाही आहे फिटिंगची, त्यासाठी तुम्हाला कटिंग पण बघायला लागणार आहे, स्टिचिंग पण बघायला लागणार आहे. तर बघा या पद्धतीने सुलटा ब्लाऊजसुद्धा आपला एकदम फिनिशिंगमध्ये दिसत असतो. तर बारीक सारीक सगळ्या गोष्टींची माहिती मी व्हिडिओमध्ये प्रत्येक देत असते. तर याचा स्टिचिंगचा कटिंगचा व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर आहे, तो जाऊन तुम्ही बघू शकतात. आणि खूप छान झालेलं आहे बघा याचं फिनिशिंगमध्ये ब्लाऊज मस्त. 37-38 साईजचा ब्लाऊज आहे हा. आत्ता 2 दिवसापासून हे व्हिडिओ चालू झालेत माझे. पहिला कटिंगचा टाकला आहे, कटिंग स्टिचिंग, नंतर पायपिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. आता आपण फिटिंगचा व्हिडिओ हा तुम्ही बघत आहात. तर असे मी एकाच व्हिडिओमध्ये सगळं न टाकता तुम्ही पण कंटाळता 40-50 मिनिटाचा व्हिडिओ बघायला, म्हणून मी हे स्टेप बाय स्टेप व्हिडिओ टाकत असते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.